कायमच आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात, बरोबर असतात. मात्र महाराज साहेबांच्या समवेत विराजमान असलेले गोडोली गावचे सुपुत्र, विद्यमान नगर मंचावर उपस्थित असलेले.
तुमच्या विचारातून नवीन नवीन तुमच्या पुढे येणाऱ्या वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर सोशल मीडिया असेल, याच्या माध्यमातून गोडोलीमधल्या असणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा या कशा पद्धतीने निर्माण झाल्या, कशा आपण केल्या, या तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्ञात आहे.
तर मी आपल्याला एवढं सांगतो की बंधूंनो, ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्याला ही लोकसभे किंवा एक मोठा दृष्टिकोन, एक वेगळ्या नजरेतनं आपल्याला या निवडणुकीकडे बघणं गरजेचं आहे. आज या निवडणुकीतनं आपण भले आपल्याला मोदींना मतदान करता येत नसेल थेट, पण एक लक्षात घ्या, उदयनराजेंच्या कमळाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मोदींनाच मतदान करता हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण उद्या सरकार स्थापन होणार आहे भाजपचं, मोदी, नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान होणार आहेत, ही वस्तुस्थिती आहे, ही देशातली वस्तुस्थिती आहे. जगात सगळ्यांना, जगभरामध्ये सगळ्यांना माहिती आहे की मोदी हे जूनमध्ये पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. आणि असं असताना प्रवाह देशातला आपण सगळा बघत असताना, सगळं आपल्याला कळत असताना आपला खासदार हा सत्तारूढ पार्टीचा किंवा सत्तारूढ बाजूचा असला पाहिजे, तर आपल्याला हक्कानं कामं ही केंद्र सरकारकडनं आपल्या मतदारसंघातली जी आहेत ती आपल्याला करून घेता येतील, आणता येतील, ही वस्तुस्थिती आहे. प्रवाहाच्या विरोधात जाऊन, प्रवाहाच्या म्हणजे प्रवाह सोडून दुसरा काहीतरी निर्णय घेऊन काही फायदा होणार नाही. प्रवाहाच्या विरोधात जाऊन काही होत नाही, दमछाक होती आणि शेवटी माणूस प्रवाहाच्या विरोधात गेल्यावर गटाण्यात पाहून बुडून जातो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं कुठेही वेगळं काही जे काही टीका टिप्पणी, जे काही समोर जे आता प्रचार म्हटल्यावर सगळ्यांना लोकशाही आहे, आपण कुणाला अडवू शकत नाही, कुणाला नाही म्हणू शकत नाही. अशा ह्याच्यामध्ये जे सगळी आपल्यापर्यंत लोक येतात त्यांचा आपण कितपत विचार करायचा ह्याचा कुठेतरी मतदार म्हणून आपण विचार केला पाहिजे. मी मगाशी रविवार पेठेमध्ये बोललो, इथं सुद्धा आपल्याला एक विनंती करतो की हे आज जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत शिंदे साहेब, हे आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते, वकील साहेब आपले व्यंकटराव, तुम्ही पण विचार करा, तुम्ही हे सगळे, हे शिंदे साहेब हे पालकमंत्री होते, जिल्ह्याचं ठिकाण सातारा आहे. शिंदे साहेब मला वाटतं दीड दोन वर्ष पालकमंत्री होते, दोन वर्ष होते, तेव्हा राष्ट्रवादीची सत्ता होती, मी पण राष्ट्रवादीचा आमदार होतो. पण मला एक तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा की इथं बसलेल्या कुणीही विचार करून सांगा की पालकमंत्री असताना शिंदे साहेबांनी पालकमंत्री म्हणून सातारसाठी दिलेलं एक काम तुम्ही सांगा. तुम्हाला कोणाला आठवलं, आज आठवलं, उद्या आठवलं तरी उद्या मला आठव फोन करून सांगा. हे पालकमंत्री असताना जिल्ह्याचं ठिकाण, हेडक्वार्टर ज्याला आपण म्हणतो जिल्ह्याचं, एक पण काम आज पालकमंत्री म्हणून त्या काळामध्ये आपल्यासाठी दिलेलं पालकमंत्र्यांनी ही आपल्या आठवणीत येऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग त्यांना मतं मागायचा अधिकार किती आहे हे आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. आज सातारा शहर आणि प्रामुख्यानं हद्दवाढीचा जो सगळा भाग आलाय, शाहूनगर असेल, विलासपूर असेल, हे ही हद्दवाढ आपण करून घेतली. आज कोट्यावधीचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून या हद्दवाढीच्या सगळ्या याच्यामध्ये आलाय. आज रस्ते झाले, आज पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं नवीन काम सुरू झालेलं आहे. आज बत्तीस कोटीची जे आता पाटलांनी सांगितलं, आज बत्तीस कोटीची योजना या संपूर्ण परिसरासाठी नवीन योजना आता शासनाच्या माध्यमातून मंजूर होऊन तिचं काम पण आता सुरू झालंय, सुरू नाही ते पूर्णत्वाला पण जाईल. तर मग या गोष्टीचा विचार करा की शेवटी हा सगळा निधी जो आला हा कुठनं आला, ज्या ज्या सुशोभीकरणाच्या गोष्टी इथं पाटलांनी इथं सांगितल्या, मग संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं असेल, आपलं गोडोली तळ्याचं सुशोभीकरण किंवा आता नवीनच जे आपलं क्रीडा संकुल इथं उभा करण्याबद्दल जी मंजुरी आपण घेतली त्याचा विषय असेल, किंवा अन्य बाग बगीचे जे प्रत्येक छोट्या छोट्या कॉलन्यांमध्ये आज उभे राहू लागले, आज समाज मंदिर सभा मंडप जे उभे राहू लागले, ही कुठनं आली, रस्ते कुठनं झाले हे सगळे, तिथं पूर्वी रस्ता नव्हता त्या ठिकाणी रस्ते कुठनं गेले, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. हे सगळं भाजपमुळं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं हे सगळं झालं. त्यांनी भरभरून आपल्याला निधी दिला, सातारला भरभरून त्यांनी शासनाकडनं तिजोरीतनं निधी दिला, म्हणून आज हे सगळं आपल्या इथं घडतंय. आणि मग आता आपल्याला ज्यांनी आपल्याला दिलं त्यांना परत देण्याची वेळ ही मताच्या माध्यमातून आलेले हे लक्षात घ्या. आज टक्केवारीबद्दल आपलं जे मताची टक्केवारी कमी पडती त्याबद्दल बनकर साहेब बोलले, पण मला त्याच्यावर पण आपल्याला सगळ्यांना विनंती करायची की जी बूथची रचना आहे ती बनकर साहेब, तुम्ही, शंकर पाटील, फिरोज वगैरे या सगळ्यांनी बसून, व्यंकटराव असतील, सगळी मुलं आता येत आहेत, सगळ्यांनी बसून आपला विजय वगैरे सगळ्यांनी बसून ती बूथची जी काही रचना आहे ती तुम्ही जर नीटनेटकी केली, ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं तीस जण एक हे नियमा वगैरे सगळं सांगितले, हे तुम्ही जर केलं तर शंभर टक्के आपली मताची संख्या जी आहे, मतदानाची संख्या वाढणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपण ते ऐकतो आणि आपल्याला वाटतंय यात काय एवढं हे नाही, करायची काही गरज नाही, आपण नेहमीसारखं बूथ मतदान असेल त्याच्या आदल्या दिवशी चिठ्ठ्या वाटू आणि दुसऱ्या दिवशी बूथवर बसू आणि मग लोक मताला आले की आतनं मतदार यादी आणायची आणि हुडकून आणा, हे त्याच्यामध्ये होत नाही. तुम्ही तेवढे ठराविक जे त्यांनी घालून दिले की एका पानावर असणारी घरं जी असतील तेवढीच घरं एकानं बघायची, तेवढ्यांवरच लक्ष ठेवायचं, त्यांनाच भेटायचं, तेवढीच मतं आणायची आणि त्यांना त्याच्या कामाला निघून जाऊ दे, त्यांना दुसऱ्या पानावरची मतं पण आणायची नाही. आणि एका पानावर जर बघितलं तर माझ्या माहितीनं तीस मतं तीस मतं फक्त एका पानावर असतात आणि तीस मतं म्हणजे किती, चार ते पाच घरांमधनं असू शकतील, सहा घरं जास्त धरून, म्हणजे तीस मतं म्हणजे सहा घरां, अगदी घरातली चार मतं जरी म्हटले तरी पाच सहा घरांमध्ये तीस मतं झाली. म्हणजे एका माणसानं फक्त पाच ते सहा घरं एका कार्यकर्ता ज्याला आपण म्हणू त्यांना बघायचे, सातवं घर सुद्धा त्यांना बघायची गरज नाही. आणि तेवढंच मतदान होतंय का नाही, झालंय का नाही, हे मतदान आपल्या बाजूचं आहे का विरोधातलं आहे, हे मतदान न्यूट्रल आहे का की ज्याला आपल्या बाजूनं वळवता येईल, एवढा अभ्यास फक्त आपल्याला त्या पन्ना प्रमुख जे म्हटलं म्हटलं जातं किंवा बूथ प्रमुखानं जे आहे त्यांना तेवढा करायचा आहे, एवढाच विषय आहे. आणि हे तुम्ही केलं तर शंभर टक्के मी तुम्हाला हे देतो की सातारा शहरातलं सगळं जे मताची टक्केवारी आहे ती फार मोठ्या प्रमाणावर वाढेल. आणि जे लीडची आपण भाषा सगळेजण आपण करतोय ते लीड हे जर आपण बूथची रचना प्रभावीपणे राबवू शकलो तर ते लीड सुद्धा आपण सातारा शहरातनं मिळवू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आज इथं तसं बघितलं तर विरोधी महाविकास आघाडीचं फार काही साताऱ्यामध्ये शहरामध्ये किंवा इथं फार कोण मोठे कार्यकर्ते त्यांच्या मागे आहे किंवा त्यांची काही यंत्रणा आहे असं काही नाही. एवढं असताना आपण कमी पडून चालणार नाही. आपण निवांत राहिलो आणि आपण जर कमी पडलो तर मग समोरच्याला विरोधकाला बर बोलण्यात किंवा टीका करण्यात काय अर्थ नाही. त्यामुळं या गोष्टीकडे माझं म्हणणं आहे सगळ्यांनी जास्त लक्ष द्या आणि त्या बूथची जी रचना आहे ती तांत्रिकदृष्ट्या ज्या पद्धतीनं सिद्ध झाले सगळं त्या पद्धतीनं बसवा आणि मताची टक्केवारी वाढवा, म्हणजे आपल्या उमेदवारांचं म्हणजे उदयनराजेंचं लीड वाढेल, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, एवढंच सांगतो. आणि सगळ्यांना विनंती करतो की सात तारखेला आपलं सर्वांचं होणारं मतदान हे कमळाच्या समोरचं बटन दाबून देशासाठी, देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या भवितव्यासाठी, भारतासाठी आणि भारतीयांच्या सन्मानासाठी, पंतप्रधान मोदीजींसाठी आपण सर्वांनी उदयनराजेंना द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधुराज आणि सातारा जवळचे मतदारसंघाचे कार्यक्षम असे आमदार शिवेंद्रराजे, वेळ अभावी सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करणार नाही. सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्यासमोर उपस्थित आपण सर्व लोकशाहीतले राजे, माझ्या अगोदर ज्या वक्त्यांनी आणि खास करून शिवेंद्रराजेंनी विस्तृतपणे पण मोजक्या पण विस्तृतपणे त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं विकासाची कामं ही यादी जर वाचायला लागलो तर तोपर्यंत वेळ निघून जाईल, म्हणजे दहा वाजतील. एवढे कामं शिवेंद्रराजे आणि माझ्या माध्यमातून, आणि ते देखील विनम्रपणे आम्हाला दोघांना सांग दोघांच्या वतीने सांगतो की तुम तुम्ही आम्हाला दोघांना संधी दिली म्हणून आम्ही हे करू शकलो, हे आवर्जून विनम्रपणे या ठिकाणी मला सांगावंच वाटतं. आणि तुम्ही जो विश्वास आमच्या दोघांवर ठेवला त्या विश्वासाला तडा जाता कामा नये यासाठी आम्ही नेहमी त्या पद्धतीने वागलो. आज आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण विकास कामाच्या बाबतीत बोलतो तेव्हा विकास कामं होतात कधी? जेव्हा स्टेबिलिटी असते, जेव्हा स्थिरता असते. जेव्हा स्थिरता असते त्यावेळेस संपूर्ण एक नियोजनबद्ध कार्यक्रम जेव्हा आपण आखतो तो आपल्याला अंमलात तो अंमलात आपण आणू शकतो. आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांच्या मित्रपक्षांच्या त्यांच्या नियोजनाचा बद्दल जर बोलायचं झालं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, शहरांमध्ये, गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं मार्गी लागलेली आपल्याला पाहायला मिळतात. ही वस्तुस्थिती आहे. एका बाजूला असं एक चांगलं सकारात्मक चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आपण जर काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा जर विचार केला तर त्यांचा अजून पंतप्रधानांचा उमेदवार उमेदवार ह्याच्यावरच वादावादी चालू आहे. कुठल्याही प्रकारचं स्थिरता नाही, किंबहुना एवढा अस्थिरपणा जाणवतो, कोणाचं कोणाबद्दल बरोबर संभाषण नसल्यामुळं कुठल्याही प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम ते आखू शकले नाही. आणि जेव्हा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम नसतो त्यावेळेस प्रगतीच्या ऐवजी एक तर संपूर्ण सगळं ठप्प होतं विकास कामं, नाहीतर मग अधोगतीच्या दृष्टिकोनात दृष्टी दिशेने वाटचाल झालेली आपल्याला पाहायला मिळतं. आणि खरं तर हे सगळं करत असताना बऱ्याचशा वेळेस जेव्हा ते मला वाटलं मला मला तर वाटतं की त्यांनी त्यांचं महाविकास आघाडी आणि एकंदरीत संपूर्ण त्याचा विस्कळीतपणा, डळमळीतपणा आणि तिथं जो तिथं असताना जो कुठल्या प्रकारचा ताळमेळ नाही हे पाहता मी असं म्हणेन ती महाविकास आघाडी नाही तर महाभकास आघाडी असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही.
चेष्टेचा भाग जाऊन दे, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि पाच वर्षाचा कालावधी जो असतो तो छोटा कालावधी नसतो. भरपूर पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला भरपूर कामं मार्गी आपण लावू शकतो. आणि त्यामुळं तुमचं मत जे आहे हे लाख मोलाचं आहे. कारण मागच्या वेळेस असंच जेव्हा संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचं सरकार होतं नव्याण्णव साली, तुम्ही सर्वांनी त्यावेळेस, तुम्ही म्हणजे इन जनरल महाराष्ट्रातल्या जे लोक लोकशाहीतले सगळे ते तुम्ही राजा, तुम्ही कौल विरोधात दिला आणि एक दोन नाही तर नव्हे तर पंधरा वर्ष सत्ते भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून बाजूला ठेवलं. परिणाम काय झाला तर जे जे म्हणून ह्या संपूर्ण जे विकासाच्या कामाच्या बाबतीत एकदम मरगळ आली, कुठल्या प्रकारचे फंड देऊ शकले नाही. या ठिकाणी तुम्ही बघा त्या काळात काहीच घडलं नाही. पण मात्र ज्यावेळेस तुम्ही परिवर्तन केलं, पुन्हा महायुतीला तुम्ही सत्तेत आणलं, तुम्ही जे आशीर्वाद दिले आणि नरेंद्र मोदींच्या कुशल नेतृत्वाखाली केंद्रात आणि राज्यात जे काही सरकार चालू आहे भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांचं महायुतीचं, त्यामुळं त्यावेळेस पंधरा वर्षाचा काल कुठलाही निधी आला नाही. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्या satara शहराचाच आपण विचार केला तर केला, बाकी जिल्ह्याचं तर वेगळंच आहे. मी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की या पाच वर्षामध्ये आम्ही जो काढलेला हे म्हणजे संपूर्ण खासदारकीच्या मतदारसंघात नऊ हजार नऊशे पंच्याण्णव असं काही पंच्याण्णव कोटी म्हणजे जवळपास दहा हजार कोटीचा निधी वेगवेगळ्या कामासाठी ह्या संपूर्ण जिल्ह्यात आलेला आहे. त्याचा आम्ही ज्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये त्याचा उल्लेख केला, ते छापला आणि तो जाहीरनामा आपल्यापर्यंत या एखादा जसं काही ठिकाणी पोच झाला आहे तर त्याच्यात आपण बघा, म्हणजे त्यात खोटं काय नाही. जेव्हा जे आलेलं आहे, जे दिसते आपल्याला त्याचीच मांडणी केली. आणि हे होत असताना मगाशी शिवेंद्रराजेंनी ज्याचा उल्लेख केला, सत्ता ही कोणाची येणार ह्याच्याबद्दल म्हणजे दुमत कोणाचंच नाही आहे. आणि असं असताना मग आपलं वय आपलं मत वाया का घालवायचं आणि कशा करता? पण आत्ताचे जे सदाचे सध्याचे जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत यांनी त्यांच्या ह्या त्यांच्या ज्या संपूर्ण ज्यावेळेस त्यांनी पालकमंत्री या म्हणून या ठिकाणी कार्यरत होते या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस झालं काय तर कुठल्या प्रकारचा निधी तर दिला नाही. किंबहुना आज नैतिकदृष्ट्या त्यांना कुठल्याही प्रकारे केवळ हितच नाही, सातारा शहरात नाही तर या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात कुठेही जाऊन मत मागण्याचा अधिकार याच्याकरता नाही की त्यांच्याकडे सिंचन खातं होतं, म्हणजे इरिगेशन खातं होतं. आणि ह्या पंधरा वर्षाच्या कालावधीत एक रुपया नवा रुपया सुद्धा ह्या जिल्ह्याकरता निधी त्यांनी दिला नाही. बरेच प्रकल्प रखड रखडले गेले, त्याबरोबर पाण्याची पिण्याचा पाण्याचा प्रश्न तसाच प्रलंबित राहिला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा मार्गी लागला नाही. पण ज्यावेळेस सरकार बदलल्यानंतर आज तुम्ही पाहता की एकदम जमीन आसमानचा फरक पाहायला मिळतो. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून निधी ह्या संपूर्ण जिल्ह्याला उपलब्ध, ह्याच जिल्ह्याला का महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी संपूर्ण पाण्याशी संदर्भात संबंधित जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्याकरता बे भरपूर म्हणजे भरपूर निधी देण्यात आला आणि आज त्याच्यामुळं आज एक प्रकारचा मोठा दिलासा लोकांना मिळाला, शेतकऱ्यांना मिळाला. आणि ज्या लोकांना मला एक समजत नाही की वारंवार जे जे सांगितलं जातं की आम्ही रडीचा डाव खेळतो, रडीचा डाव आम्ही खेळतच नाही, ते आमची परंपरा नाही आहे. पण ह्यांनी काय खेळत तर लोकांना रडवण्याचा डाव खेळ, ज्या लोकांच्या जीवावरती ते मोठे झाले त्या त्यांच्या टाळूवरच संपूर्ण मलिदा संपूर्ण त्यांना डबऱ्यात घालण्याचं काम केलं आणि संपूर्ण मलिदा खाल यांनी संपूर्ण एक प्रकारचा घोटाळा केला आणि ते सिद्ध झालं. आज मला सांगा, नैतिकदृष्ट्या जबाबदार म्हणजे कुठल्या कुठलं कुठलं म्हणजे लोकांसमोर जात असताना एका बाजूला तुम्ही एका बाजूला शिष्टाचार आणि एका बाजूला भ्रष्टाचार, लोक भ्रष्टाचाराला कधीच मतदान करत नाही. आणि जर ज्या लोकांच्या बाबतीत असं घडलं, आज मला सांगा की आज त्या लोकांची काय अवस्था आहे आणि तिथं इथं तर ते निवडून येणारच नाही, कारण की कालची जी सभा होती ती प्रचाराची सभा नव्हती, ती विजयाची सभा होती आणि औपचारिकता फक्त बाकी राहिलेली आहे. हे सात सात तारखेला मतदान आणि चार तारखेला निकाल, हे जरी बरोबर असलं तर मगाशी जे शिवसेना जसे म्हणाले आणि फार महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं संपूर्ण नियोजन ह्या संपूर्ण मतदान आणायचं ते आम्ही संपूर्ण करू, पण त्या त्या भागातले म्हणजे इथल्या इथले इथले जे सगळं तरुण जे वर्ग आहे, आपण तुमच्या एरिया वाईज फक्त तुम्ही जरी तेवढं सांभाळलं तरी चित्कार झाला.
आणि मी आपल्याला एक शब्द देतो की ह्या संपूर्ण केवळ ह्या निवडणुकीपुरतं मी हे बोलत नाही, भविष्य काळात ज्या आमदार जेव्हा आमदारकीच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस सहाच्या सहा आमदारकीच्या मतदारसंघात प्रत्येकाच्या करता जेवढं मी माझ्या माझ्या खासदारकीच्या माझ्या स्वतःच्या निवडणूक निवडणुकीत जेवढा मी कष्ट घेतोय तेवढंच किंबहुना जास्त कष्ट मी सगळ्यांसाठी घेणार आणि त्याबद्दल तीळ मात्र शंका तुम्ही आणू नका. आणि त्याचबरोबर एक विचार माझ्या मनात आला की त्यानंतर लोक मन लोकांच्या मनात तो विचार येणं स्वाभाविक आहे की पुढं असं पुढं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत मग काय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत त्या ठिकाणी जो मला वाटतं म्हणजे याच्याशी ह्याच्यावर चर्चा होऊ शकते, जे काय तज्ज्ञ संपूर्ण शिवेंद्रजी तज्ज्ञ त्यांचे सहकारी आहेत त्यांनी व आमच्याबरोबर माझ्याबरोबर जे त्यांनी बसावं आणि ज्याचं आजपर्यंत ज्यांनी जास्तीत जास्त लोकांच्या सेवा केली आहे हा निकष मला लाव लावला तर ते जास्त उपयुक्त राहील. कारण की लोक जेव्हा आमदार खासदार आमदार किंवा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतात त्यावेळेस त्यांची अपेक्षा असते की त्या आपल्या लोकप्रतिनिधींकडनं जास्तीत जास्त आपले विकास कामं मार्गी लागले पाहिजेत. आणि हे बोलत असताना आपण दुसरा एक विचार करणं गरजेचं आहे की नेहमी सांगितलं जातं, आता मी कालच्या सभेत थोडं बोललो, म्हणजे कारण नसताना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं काम चालू आहे की संविधान बदललं जाणार. संविधान बदलण्याचा विषयच उद्भवत नाही. आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुशल नेतृत्वाखाली आज त्यांची जी त्यांच्याबरोबर ते जे, जे संपूर्ण सहकारी होते हे संपूर्ण संविधान तयार कर बनवण्यात एवढे एवढे बारीक बारकावे त्यांनी मायक्रो प्लॅनिंगनी आणि संपूर्ण बारकावे विचारात घेऊन आपलं संविधान तयार केले गेले. किंबहुना ह्या संपूर्ण जगभरात जर विचार केला तर आपलं संविधान जे आहे त्याच्या जवळपास दुसऱ्या कुठल्याही देशाचं जर आपण कम्पेअर केलं किंवा त्याची तुलना केली तर तेवढे बारकावे तिथं पाह पाहण्यात आलेले नाही. आणि हे बोलत असताना त्याच्या मागचं एकच कारण की संविधान बदलणार आणि आरक्षण जे आहे ते त्याच्यावर तुमच्या आरक्षणावर गदा येणार. आणि मग कारण असताना जेव्हा आता त्यांच्याकडे काय उरलेलं नाही विकास कामांच्या बाबतीत कुठं काय बोलू शकत नाही, कारण कुठले कामं त्यांनी मार्गी लावलेच नाही. मग आता बोलायचं काय तर पुन्हा एकदा लोकांमध्ये जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं जे काम कटकारस्थान जे करतात आहे अक्षरशः अत्यंत घृणास्पद किळस वाटण्यासारखं असं त्यांची आज त्या हे मार्ग ते अवलंबतात आहे. पण आणि मग लोकांपर्यंत जाऊन सांगतात की चांगलं सांगितलं तर ते झालं, चारशे पार कशा करता लागतात, ह्याच्या करता त्याच्या करता. इतिहासात जरा डोकावून पाहा ना, या अगोदर काय झालं? इंदिरा गांधींनी ज्या वेळेस त्यांनी त्यांनी कुठल्या प्रकारचे विकास कामं मार्गी लावले नाही, फक्त घोषणा दिल्या. काय घोषणा दिल्या? तर गरिबी हटाओ, देश बचाओ, जय जवान जय किसान. चांगलं आहे, पण त्या त्यांच्या संदर्भात ठोस पावलं का उचलले गेले नाहीत? ठोस पावलं किसान गरिबांच्या बाबतीत, उपेक्षित वर्गाच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत, तरुणांच्या बाबतीत, त्यानंतर जवानांच्या बाबतीत, ज्याच्यामुळं आज आपण मोकळा श्वास आणि आज सुखरूप आपण आपल्या घरदारात म्हणजे आपण राहू शकतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतकरी वर्गाच्या बाबतीत जे जे ध्येय धोरणं राबवले गेले, जे योजना मार्गी लावल्या, ह्या कधी लावल्या गेल्या? ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा नरेंद्र मोदीजी यांनी या संपूर्ण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या भारतीय जनता पक्षाने मित्र पक्षाचं ज्यावेळेस केंद्रात सरकार आलं आणि राज्यात आलं, त्यावेळेस हे संपूर्ण योजना मार्गी आपण लावू शकलो. कारण की एक प्रकारची स्टेबिलिटी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण तुमचं जे मत आहे हे आमच्या दृष्टिकोनातनं तर महत्त्वाचं आहेच, पण त्याच्यापेक्षा तुमचं जे वैचारिक मत आहे, तुमचे जे विचार आहे ते देखील आमच्या हिशोब आमच्या दृष्टिकोनातनं तेवढेच ते तेवढेच महत्त्वाचे आहेत. कारण हे जेव्हा आपण प्रगतीच्या विकासाच्या जेव्हा आपण विचार करतो आपल्याला काय डेव्हलपमेंट केली पाहिजे, तेव्हा प्रत्येकात या ठिकाणी तुम्हाला तुम्ही सुद्धा तुम्हाला पण तुमच्या मनात काय जे मत विचार असतील ते सांगितले पाहिजे त्या त्या भागात. कारण की तुम्ही ज्या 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 भागात तुम्ही राहता तिथं त्या तिथल्या अडचणी किंवा तिथं काय केलं पाहिजे हे स्वाभाविक आहे. तिथं घर असल्यामुळे तुम्ही विचार करायचा ना, हा परिसर असा, इथं हे असं केलं तर हे छान दिसेल किंवा त्याचा उपयोग लोकांच्या करता करता येईल. असे जे तुमचे डेव्हलपमेंटच्या बाबतीतले विचार आहेत ते आवर्जून आम्हाला मला आणि शिवेंद्रराजेंना आपण सांगा. निश्चित त्याच्यावरती त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन इम्प्लिमेंटेशन किंवा त्याच्यावरती संपूर्ण ते विचारात घेऊन त्याच्यावरती अंमलबजावणी निश्चितपणे आम्ही करू. फार वेळ झाला आहे आणि बरंच बोलण्यासारखं आहे, पण एवढंच सांगतो की ह्या जातीच्या राजकारणामुळं की रिझर्वेशन हे असं कधी होणार नाही. आणि संविधानाचे तर बदलणं सोडून द्या, यांनी तर संविधान संपूर्ण नरडच कापून टाकलं संविधानचं. त्या काळात ज्यावेळेस त्यांनी कामं केली नाही, लोकांचा उठाव व्हायला लागला, आता कसं यांना थांबवायचं, तर इंदिरा गांधींनी एमर्जन्सी डिक्लेअर करून टाकली.
ज्या महात्मा गांधींनी सांगितलं होतं की पंचायत राजची संकल्पना मांडली, ती म्हणजे काय की जोपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण होत नाही आणि सर्वसामान्य माणसांच्या हातात सत्तास्थानं जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही ह्या देशामध्ये नांदणार नाही. ह्यांनी काय केलं की सत उलट सत्तेचं केंद्रीकरण.